आपल्या मुखातून काय शब्द येतात हे जरा थोडंसं बुवांनी नियंत्रित करावं, हे की नाही, हीच आमची अपेक्षा आहे. आम्हाला सुद्धा बोलता येतं पण आमच्याकडे ते संस्कार नाही आहे.
हम भी किसी से कम.
हा, हम भी किसी से कम नहीं. वा साहेब, तुमचं नाव अद्याप साहेब सांगलात नाही आमका. नाव सांगा ना जरा.
ओम सूर्योदय मंडळ नाव.
हा निखिल, निखिल या तुमच्या दोस्तीसाठी आपल्या एक गाणं म्हणून थांबा.
माझं ओम सूर्योदय नाव आहे. ओम सूर्योदय मंडळ नाव आहे.
ओम सूर्योदय मंडळ. वा, ओम सूर्योदय मंडळ. निखिल, नी म्हणजे निमात बोलणारे, की म्हणजे खिल्ली उडवून टाकणारे, ल म्हणजे लक्ष केंद्रित करते. निखिल, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ. सुरुवातीलाच गुंडू सावंत बुवांना तुम्ही थोडस जरा दम दिल्याबरोबर ते घाबरले. पुन्हा ह्या बुवांका घेऊन येणार म्हणून सांगल्याबरोबर येणार पुन्हा, गप्प राहिले. एका शब्दात काय करून टाकला भारी. तुमच्यासाठी एक गाणं निखिल साहेब.
पाण्याच्या बाटल्या संपल्या.
हो, संपले.
हे दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. जोरदार टाळ्या निखिल भाईसाठी होऊन जाऊ द्या. धन्यवाद. अतिशय सुंदर तुम्ही रंगत या डबलबारीसाठी आणला. गुंडू सावंत बुवाना काय दुसऱ्या बारीला मी काय पहिल्या बारीला बोललोच नसतो जास्त साहेब, आहे की नाही? तरी पण ते आपल्या अंगावरती उडून घेतलं त्यांनी. सवय आहे त्यांना ती
हा, भरून ठेवलं.
गरम व्हायची. बुवा, थोडं संयम पाळा डबलबारीमध्ये. आपण काय बोलतो आत्मपरीक्षण करा. तुम्ही लोकांना ज्ञान सांगताय आणि अशा हिजड्या बिजड्याच्या गोष्टी करताय, वय योग्य नाही आहे. कुठेतरी आवर घाला. मी आज काय सगळे माझेच परममित्र आहेत, त्याच्यामुळे मी बोलत नाही आहे. व आम्हाला सुद्धा ते बोलता येतं पण आम्ही बोलत नाही बुवा, लक्षात घ्या. मशीन बद्दल ते बोलले ठीक आहे, ह्यांना काय उच्चार करायची गरज होती नाही आहे की नाही? ते सुद्धा त्यांनी मशीनचं काहीतरी म्हटलंच, एकदम खुळा तो, ह्याची अवकातच नाही आहे. तुम्ही सांगते घ्या, ह्याची सुद्धा लायकी नाही भजन करण्याची. पण भजन करताना बुवा संयम पाळला पाहिजे. आम्ही ज्या वेळेला बोलतो, तुम्ही बोलता त्यावेळेला आम्ही संयम पाळतो, तुम्ही संयम पाळत नाही आहे. काय एवढं तुमची काय गाय मारली नव्हती आम्ही एवढं बोलण्यासाठी, पण आम्हाला पण बोलता येतं बुवा, लक्षात घ्या. अरे गुंडू तुला टाकीन चंड मुंडू गुंडू. अरे गुंडो म्हणजे आमच्याकडे धोंडो, नदीत पाणी नसलं तर पुसन जातं, ते का म्हणतात धोंडो. अरे माका पण बोलता येता, काहीतरी पोरांचा सांगला ना मगाशी, हे की नाही? ते म्हणाले ह्यो कसो भडकवचा काम करता, त्याच्या आहेत ना किडे आहेत, किडे किडे रोमन काहीतरी किडे म्हणतात बघा ते निखिल भाई, हा रेमन किडो, हा तो त्याच्यामध्ये असल्यामुळे तो कसो त्याका थारोच करीत नाही तो किडो, तो उकरवून काढीत राहता. म्हणजे गरम एवढं होता काय हायपर होत राहता. बीपी लगेच आधी चेक करून घे गंडू, बीपी चेक करून घे लगेच. हा कोण थांबले आहे? हा जरा जरा थांबा, घेऊया जरा थांब, तू लिंक तोडू नको, जरा थांब. त्याची जरा साला काढते तुझ्या नावाची, थांब जरा 2 मिनिटं झाला, 2 मिनिटं एवढं झाल्याबरोबर आहे की नाही? तो काय म्हणायला लागला की त्या महिला वर्गाने चपलीन म्हणता तुझा तोंड फोडतील. अरे तुझा ते मशीनचं नाव काढल्यावर तुझ्या ती चप्पल घेऊन ती शोधित होती तुका, तू बघ तकडे शोधता, लवकर ये पुढे, तुझी हिंमत असेल तर येऊन बस. बघ घाबरले की नाही, बघ इलो इलो बघ मी काय एवढं बोललोय ते का तरी लाज आहे काय बघा, निर्लज्जा सदासुखी
घाबरलो मी घाबरलो होतो.
म्हणून सांगतोय. पण बुवा काय बोलायचं, मी काय एवढं तुका बोलत नाही, एवढं तू हुज्जतीने बोलतो काय हिजड्या बिजड्या हे ते हे सोबत नाही तुला. तू ज्ञान लोकांना अच्छा सांगतोस, कच्चा बी नाही सांगताय, पण असं नाही बोलायचं बुवा.
सॉरी सॉरी सॉरी, खोटा सांगतो म्हणून सांगितलं, खोटा
पण ना असं सांगायचं, मी तुका हिजडो बोललो तर बरं नाही वाटत त्या, नको नको, बरोबर नाही वाटत.
बोल ना. एकदा बोललेलं माहिती आहे ना, एकदा बोललेलं.
हो I don't like. पण त्या कसं काहीतरी ते शब्द जाणार, पण त्या त्या गोष्टी पण आता आम्ही कमी केलं ना, बरोबर कमी केलंय बुवा.
सांताक्रूज सांताक्रूज. हा येस, मी नाही ह्याच्यानंतर नाही बोलणार.
हे बोलू नका परत, कारण काय माहितीये परत आम्ही बोलणार तुम्ही बोलणार, त्याच्यावरून भांडणं होतात. हे हरिभजन आहे, ह्याच्यामध्ये भांडणं नको. इथे काही लोक नाही आहेत आज बुवा, शिरसाट आहे, लक्षात घ्या. हा म्हणून सांगतोय, हा शिरसाट, 60 शिरसो शिरसाट, एक तुटलेली 59 बॅलन्स, ही तुटलेली जोडू शकते असं शिरसाट.
गावामध्ये शिरसाट आहे, शिरसाट.
अरे आपली बी बाई इज्जत आहे बाई, काय आमचे आम्ही पण ह्यो काय म्हणता की मी पुन्हा येणार नाही, माझी गॅरंटी नाही. अरे तुझा कर्म नाही चांगला म्हणून तुझी गॅरंटी नाही. अरे ह्या कर्म, माझा कर्म चांगला, मी पुढच्या वर्षी येणारच, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पण मंगलाताईला घेऊनच येईन.
या पण देवेंद्र फडणवीस म्हणून येऊ नका,
हा नको नको नको,
या पण देवेंद्र फडणवीस म्हणून येऊ नका.
बरोबर आहे ते हो, बरोबर आहे. म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची सेना घेऊन येईल. बस बरोबर, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. अरे जंगलातील एक नंबर लाकडाला साप म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात, ज्यांनी लावली भलाभलांची वाट त्याला शिवसेनेचा वाघ म्हणतात, शिवसेनेचा वाघ म्हणतात. जय भवानी.
जय शिवाजी.
अरे मातेजांची वर्णा एक कडवं घेण्यासाठी तुम्हाला सांगितलं बुवा, 2 तास लागले आणि ते माझं काय सांगताय तुम्ही बघ लगेच झटपट. मातेजांची वर्णाया शब्द पडती अपुरे, शब्द पडती अपुरे. अमर झाले
बाळासाहेब ठाकरे, अमर झाले बाळासाहेब ठाकरे, अमर झाले बाळासाहेब ठाकरे.
गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, नवीन हे जावो, नवीन हे जावो. त्या छोट्या मुलीसाठी एक गाणं या ठिकाणी सादर करूया. ते म्हणाले आमच्या पप्पांनी गणपती आणला,
एक सेकंद फक्त, एक सेकंद.
आपल्याकडे आजान गणपती आणला.
ओम सूर्योदय मंडळ, सूर्योदय मंडळ,
ओम सूर्योदय मंडळ, ओम सूर्योदय मंडळ त्यांच्याकडून या ठिकाणी 100 रुपयाच्या इनामाले जोरदार टाळ्यांचा जरा गजर त्यांच्यासाठी होऊन जाऊ. ओम सूर्योदय मंडळ. आले किती गेले किती संपले भरारा, कधी संपला नाही आणि संपणारही नाही सूर्योदय मंडळाचा दरारा, सूर्योदय मंडळाचा दरारा. बघा बघा काय बसून बघा कसे बघतायत. हा? आमचे पप्पानी गणपती, आमचे पप्पानी गणपती.
आमच्या बापाने गणपती आणला.
शंकराने पार्वती मांडीवर बसला गणपती.
शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
ए टुकू मुकू बघतोय बघतोय
आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला.
आणला.
शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. लोक लोक करतोय चांगला, लोक लोक करतोय चांगला, आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला.
हे सगळी थांबलेली टीम आमच्यासाठी आहे बघा. ही खरोखर अतिशय सुंदर. तुमच्यासाठी पुन्हा एक झलक. जरी गुंडूबुवांची मंडळी असली तरी ती माझीच आहे मंडळी. धन्यवाद. तेरी झलक अशरफी श्रीवल्ली नैना मदक बर्फी.
तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी. तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी.
तेरी झलक शरफी श्रीवल्ली बातें करे दो हल्फी.
तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी. तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी. तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी. तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी.
नजरे मिलते ही नजरों से नजरों को चुराए, कैसी है या तेरी जो पल को चुराए. नजरे मिलते ही नजरों से, नजरे मिलते ही नजरों से नजरों को चुराए. गालियां बहुत देता है ये, ऐसा नहीं, उसको कुछ शर्म नहीं, कुछ नहीं, कुछ भी बोलता है, कुछ भी बोलता है. अरे थोड़ा सोच के बोलना मांगता है ना, कुछ भी बोलता है, ये बोलता है, ये बोलता है, इजड़ा बोलता है, उजड़ा बोलता है, ये क्या क्या है, क्या है, इधर देखो उधर देखो, देखो देखो भाई, नाना आया नाना. नजरे मिलते ही नजरों से नजरों को चुराए, ऐसी है या तेरी जो पल को चुराए. हम जो पोशीदा है उसको निहारे तू, और जो रंजीदा है उसको मिला
तेरी झलक शरफी श्रीवल्ली नैना मदक बरफी.
झुकेगा नहीं साला. पुष्पा, पुष्पाची मोठी बहीण शांताबाई. शांताबाई की चलने की आवाज आप सुनिए. शांताबाई ऐसी बाई हो, आते ही दिल की धड़कनें तेज हो जाती है. शांताबाई समोर नको बाबा, पैसो नाही काय नाही. हा झुकेगा नहीं साला. हे बाळासाहेबांचे निष्ठावंत भक्त खरोखरच जबरदस्त. निखिल साहेबांसाठी पुन्हा एकदा टाळी होऊन जाऊ दे. अगदी निखिल साहेब तुमच्यासाठी पुन्हा एक गाणं जरा घेतोय. हा निसर्गरम्य मुंबई नगरी एक गुणवंत जन्मला. निसर्गरम्य मुंबई नगरी एक गुणवंत जन्मला. निखिल भाऊ या नावाने
चेहरा चमकला, निखिल भाऊ या नावाने चेहरा चमकला, निखिल भाऊ या नावाने चेहरा चमकला.
चमकला.
निसर्गरम्य मुंबई नगरी, निसर्गरम्य
मुंबई नगरी एक गुणवंत जन्मला.
एक गुणवंत जन्मला. निखिल भाऊ या नावाने चेहरा चमकला, निखिल भाऊ चेहरा चमकला, निखिल भाऊ या नावाने चेहरा चमकला.
या नावाने चमकला. स्वभाव त्यांचा साधा भोळा, भक्त सारे होती गोळा.
भक्ता सारे होती गोळा, भक्ता सारे होती गोळा.
हरिनामाचा झेंडा घेऊन फुलविला भक्तीचा मळा.
फुलवेला भक्तीचा मळा, फुलवेला भक्तीचा मळा.
बुवा लोकांना कसं प्रोत्साहन द्यायचं, त्यांचे मित्र राकेश आणि हे सुद्धा अतिशय सुंदर. तुमच्यामुळे बारीला रंगतदार जरा येतो.
तो साडू आहे माझा, तो साडू आहे राकेश.
साडू साहेब, हा अरे वा साडू आहे. राकेश भाईसाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. धन्यवाद. निसर्गरम्य घाटकोपर नगरी, निसर्गरम्य घाटकोपर नगरी, एक आदर्श त्यांनी घडविला, एक आदर्श त्यांनी घडविला.
निखिल भाऊ या नावाने चेहरा चमकला, निखिल भाऊ चेहरा चमकला, निखिल भाऊ या नावाने चेहरा चमकला.
या नावाने
निसर्गरम्य मुंबई नगरी, निसर्गरम्य
मुंबई नगरी,
एक गुणवंत जन्मला, एक गुणवंत जन्मला.
भारत माता की.
जय.